2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त साईनगर येथील श्री साईबाबा विद्यालयात सर्वधर्मीय प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक राजेश श्यामसुंदर टावरी, प्रमुख अतिथी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारधारेचे ज्येष्ठ प्रचारक बाबूरावजी धोटे, amravati स्काउट गाईड जिल्हा संस्थेचे जिल्हा संघटक रमेश जाधव, जिल्हा प्रशिक्षण आयुक्त संजय रामावत, शाळेचे पर्यवेक्षक डॉक्टर नितीन चवाळे व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमात जीवनात प्रार्थनेचे आणि स्वच्छतेचे महत्त्व सर्वांना पटवून दिलेत. यावेळी स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेत हिंदू, मुस्लिम, जैन, बौद्ध धर्माच्या पवित्र प्रार्थना सादर करून सर्व धर्म समभावाची प्रेरणा दिली. प्रार्थनेनंतर स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छता पंधरवाडा मोहिमेचा समारोप सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी परिसराची स्वच्छता करून केलाय. श्री बाबूराव धोटे यांचा त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून शाळेतर्फे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे स्काउट मास्टर ज्ञानेश्वर टाले तसेच आभार प्रदर्शन आरती मंत्री यांनी केलेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभलेत.